नमस्कार मित्रांनो, आपण I C D S त्याचबरोबर महिला व बालविकास भरतीसाठी अतिशय I am P असा प्रश्नसंच या ठिकाणी पाहणार आहोत. याच्यामध्ये बघा, I C D S अंतर्गत अंगणवाडी पर्यवेक्षिका, त्यालाच अंगणवाडी मुख्य सेविका म्हणतात. त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाच्या पर्यवेक्षा अधिकारी, महिला व बालविकास विभागाचाच वरिष्ठ लिपिक आणि संरक्षण अधिकारी या सगळ्या पदासाठी अतिशय इम्पॉर्टंट असा प्रश्नसंच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. खूप महत्त्वाचा असा प्रश्नसंच असणार आहे. मग या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न काय पहा, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे मुख्यालय कोठे स्थित आहे? काय विचारलंय? आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मुख्यालय विचारलंय. आता आंतरराष्ट्रीय नाणेनिधीलाच काय म्हटलं जातं? I am F म्हटलं जातं. ठीक आहे, मग या I am एफचं मुख्यालय कोठे आहे असं आपल्याला विचारलंय. मग याचं मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? तर ते आहे वॉशिंग्टन डी सी या ठिकाणी. वॉशिंग्टन डी सी कोणत्या देशामध्ये आहे? तर U S A, U S A म्हणजेच अमेरिकेमध्ये आहे. त्याचबरोबर प्रश्न विचारला जातो की I am एफची स्थापना कधी झाली? मग I am एफची स्थापना कधी झाली पहा, सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस. तारीख लक्षात ठेवली नाही तरी चालेल, परंतु साल लक्षातच ठेवायचं आहे, कारण याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणून हे काय मित्रांनो महत्त्वाचं आहे. ठीक आहे, खूप इम्पॉर्टंट आहे, खूप महत्त्वाचं आहे. चला पुढचा प्रश्न बघू. प्रश्न क्रमांक दोन, ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली? थोडंसं छोटं करतो म्हणजे तुम्हाला सगळं दिसेल या ठिकाणी. ठीक आहे, ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना कोणत्या वर्षी झाली असं विचारलं आपल्याला. थोडक्यात मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली असं विचारलंय. मग मुस्लिम लीगची स्थापना कधी झाली आहे? तर ती एकोणीसशे सहाला झाली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी एक अजून महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की मुस्लिम लीगच्या किंवा मुस्लिमांच्या शिष्टमंडळाने कोणाची भेट घेतली? तर कोणाची भेट घेतली होती? व्हॉइसरॉय लॉर्ड मिंटोची भेट घेतली. त्याच्यानंतर विचारलं जातं मुस्लिम शिष्टमंडळाने व्हॉइसरॉय लॉर्ड मिंटोची भेट कुठे घेतली? तर ती सिमला या ठिकाणी घेतली. त्याच्यानंतर विचारलं जातं की मुस्लिम शिष्टमंडळाने लॉर्ड मिंटोची सिमला येथे भेट कधी घेतली? तर ती एक ऑक्टोबर एकोणीसशे सहा. तारखेसहित लक्षात ठेवा, तारीख सुद्धा विचारलेली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की या मुस्लिमांच्या शिष्टमंडळामध्ये एकूण किती प्रतिनिधी होते? तर एकूण पस्तीस प्रतिनिधी होते. ठीक आहे, महत्वाचं आहे, या चारही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर हे जे मुस्लिमांचं शिष्टमंडळ होतं पस्तीस मुस्लिमांचं, त्याचं नेतृत्व कोण करत होतं याच्यावरती सुद्धा प्रश्न आहे. मग सर आगा खान यांनी काय केलं होतं? या मुस्लिमांच्या शिष्टमंडळाचं नेतृत्व केलं होतं. खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो की ज्यावेळेस मुस्लिम लीगची स्थापना झाली ती कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली होती, किंवा मुस्लिम लीगचं जे पहिलं अधिवेशन होतं ते कधी झालं? एकोणीसशे सहाला झालं. कुठं झालं? ढाका या ठिकाणी. ते पण लक्षात ठेवायचं, ढाका या ठिकाणी झालं होतं. म्हणजे मुस्लिम लीगची स्थापना कुठं झाली असा प्रश्न आला तर काय उत्तर येईल? ढाका या ठिकाणी. ढाका सध्या कोणत्या देशामध्ये आहे? बांगलादेशमध्ये आहे. ठीक आहे, ते माहीत असेल तुम्हाला. पण हे कोणाचा अध्यक्षतेखाली झाली होती पहा, नवाब सलीम उल्ला खान. हे काय होते?
ढाक्याचे नवाब होते आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली काय झाली होती? मुस्लिम लीगची स्थापना झाली होती किंवा मुस्लिम लीगच्या पहिल्या अधिवेशनाचे ते काय होते? अध्यक्ष होते. ठीक आहे, वारंवार प्रश्न विचारलेला आहे. मुस्लिम लीगवरती भरपूर प्रश्न विचारलेले आहेत. का तर एक राष्ट्रीय पक्ष दोनच होते त्यावेळेस, एक म्हणजे राष्ट्रीय सभा किंवा राष्ट्रीय काँग्रेस आणि दुसरी म्हणजे काय? मुस्लिम लीग. आणि याच्यावरती जवळपास तुम्हाला पंच्याहत्तर टक्के प्रश्न याच्यावरती विचारले जातात. ठीक आहे, म्हणून ह्या सांगितलेल्या सगळ्या गोष्टी काय करायच्यात? तोंड पाठ करून ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न तीन नंबर पहा, मद्रासमधील वेद समाज खालीलपैकी कोणापासून प्रेरित होता? आता काय विचारलंय, हा जो वेद समाज आहे हा कोणापासून प्रेरित होता, म्हणजे कोणत्या समाजापासून प्रेरित झाला होता असं विचारलंय. मग हा कोणत्या समाजापासून प्रेरित झाला होता? तर हा ब्राह्मो समाजापासून प्रेरित झाला होता. खूप महत्वाचं आहे, कोणत्या समाजापासून? ब्राह्मो समाजापासून. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो, विचारला जातो म्हणजे टी सी एसने विचारलाच होता की वेद समाजाची स्थापना कधी झाली? तर वेद समाजाची स्थापना कधी झाली? अठराशे चौसष्ट ला झाली. ठीक आहे, त्याच्यानंतर वेद समाजाची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर मद्रासमध्ये झाली. त्यालाच आता आपण काय म्हणतो? चेन्नई म्हणतो. ठीक आहे, पण तेव्हाचं नाव काय होतं? मद्रास होतं. म्हणून तुम्हाला प्रश्नामध्ये सुद्धा काय दिलं जातं? मद्रासच दिलं जातं. ठीक आहे, त्याच्यानंतर संस्थापक कोण होते पहा? केशवचंद्र सेन आणि के श्रीधर नायडू. ठीक आहे, लक्षात ठेवायचे. आता ह्याची केशवचंद्र सेन आहेत, हे काय होते पहा? ब्राह्मो समाजाचे नेते होते पहा. हे केशवचंद्र सेन काय होते? ब्राह्मो समाजाचे नेते होते. म्हणून कोणापासून प्रेरित झाला होता हा? तर हा ब्राह्मो समाजापासून प्रेरित झाला होता. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला अजून महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची. आता हे काय झालं? वेद समाजाचं झालं, पण ब्राह्मो समाजापासून सुद्धा, ब्राह्मो समाजावरती सुद्धा काय केले जातात? भरपूर प्रश्न विचारले जातात. मग प्रश्न विचारला जातो ब्राह्मो समाजाची स्थापना कधी झाली? मग स्थापना कधी झाली? अठराशे अठ्ठावीस ला झाली. कोणत्या ठिकाणी स्थापना झाली होती ब्राह्मो समाजाची? तर ती कोलकाता या ठिकाणी झाली. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण होते? मग ब्राह्मो समाजाचे संस्थापक कोण होते? तर ते होते राजा राममोहन राय. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, म्हणजे आपण जे प्रत्येक शब्द ना शब्द सांगतो ना तो काय असतो? परीक्षेच्या दृष्टीने अतिशय इम्पॉर्टंट असतो, अतिशय महत्वपूर्ण असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू चार नंबर, खालीलपैकी कोणते सातवाहन राज्याच्या राजधानीचे प्राचीन नाव आहे? काय विचारलंय? हे जे सातवाहन राज्य आहे ह्या सातवाहन राज्याची राजधानी कोठे होती असं विचारलंय. मग यांची राजधानी कुठं होती? प्रतिष्ठान या ठिकाणी होती. ठीक आहे, आता प्रतिष्ठान शहर सध्या आहे का? तर हे काय बघा प्राचीन नाव आहे, म्हणजे जेव्हा सातवाहन कालखंड होता तेव्हा नाव काय होतं? प्रतिष्ठान होतं. यालाच आत्ताचं कोणतं शहर म्हणतात? तर पैठण म्हणतात. पहा, म्हणजे पैठणला किती ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे की महाराष्ट्रातली एक सर्वात बलाढ्य अशी सातवाहन साम्राज्य होतं आणि ह्या सातवाहन साम्राज्यापासूनच मराठी भाषेचा विकास होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजे मराठी भाषेचं पहिलं जर साम्राज्य कोणतं असेल तर ते कोणतं आहे? सातवाहन आहे, म्हणून खूप महत्वाचं आहे. आणि त्यांची राजधानी कुठं होती? प्रतिष्ठान या ठिकाणी. त्यालाच आपण काय म्हणतो आता?
पैठण म्हणतो. मग अजून एक प्रश्न विचारला जातो की हे जे सातवाहन साम्राज्य आहे किंवा सातवाहन राजवंश आहे याचा संस्थापक कोण होता, म्हणजे कोणी ह्या राज्याची निर्मिती केली होती किंवा स्थापना केली होती, तर ती कोणी केली होती? राजा सिमुकने केली होती. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, याच्यावरती सुद्धा कमीत कमी पंचवीस ते तीस वेळेस प्रश्न विचारलेला आहे की सातवाहन साम्राज्याचा संस्थापक कोण होता. ठीक आहे, कोण होता? राजा सिमुक होता. आता सातवाहनाचे एकूण किती राजे होऊन गेले माहिती आहे का? तर एकूण तीस राजे होऊन गेले आणि या तीस राजांनी चारशे साठ वर्ष राज्य केलं. किती वर्ष? चारशे साठ वर्ष. म्हणजे पहा, इंग्रजांनी भारतावरती दीडशे वर्ष राज्य केलं होतं तरी तो कालखंड आपल्याला खूप मोठा वाटतो. मग हे सातवाहन साम्राज्य किती वर्ष होतं महाराष्ट्रामध्ये? चारशे साठ वर्ष, म्हणजे जवळपास पाच शतकं होतं. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा कालखंड बघा, इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सन दोनशे तीस असं दोन्ही मिळून किती? चारशे साठ वर्ष हे साम्राज्य होतं. ठीक आहे, पुढचा महत्वाचा पाच नंबरचा प्रश्न, लोसंग महोत्सवात खालीलपैकी कोणती जमात सक्रिय सहभाग घेते? कोणता महोत्सव विचारलाय? लोसंग महोत्सव. आता तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो टी सी एस काय करत आहे, ह्या ज्या आदिवासी जमाती आहेत किंवा मागास जमाती आहेत याच्यावरती टी सी एस भरपूर प्रश्न विचारत आहे. मग त्यांचे महोत्सव असतील, त्यांचे नृत्य असतील, त्यांचे सण असतील, हे तोंडपाठ करून ठेवायचं आहे. ठीक आहे, मग लोसंग महोत्सव कोणत्या जमातीचा आहे? तर तो भूतिया जमातीचा आहे. त्याच्यानंतर असा प्रश्न विचारला जातो की लोसंग महोत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर सिक्कीममध्ये. लक्षात ठेवा, प्रामुख्याने कोणत्या राज्यामध्ये? सिक्कीम राज्यामध्ये. आणि याच्यामध्ये सहभाग कोणत्या जमातीचा असतो पहा, आत्ताच आपण प्रश्नच तो होता आपल्याला, भूतिया जमातीचा असतो. आणि हे कधी साजरा केला जातो पहा, तर शेतकरी आपल्या पिकांच्या काढणीच्या वेळी हा उत्सव काय करतात? साजरा करतात. ठीक आहे, म्हणजे पंजाबमध्ये कसं जसं पीक काटणीच्या वेळेस बैसाखी सण असतो तसाच यांचा काय असतो थोडक्यात लोसंग महोत्सव असतो. ठीक आहे, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये त्या संस्कृतीनुसार काय वेगवेगळे सण उत्सव साजरे केले जातात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, त्याच्या अगोदर छोटीशी पण एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना, खूप इम्पॉर्टंट सूचना आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी I C D S भरती म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरती, मग याच्यामध्ये कोणकोणते पद आहेत मित्रांनो तुम्हाला माहिती आहे. पर्यवेक्षक अधिकारी आहे, वरिष्ठ लिपी आहे, संरक्षण अधिकारी आहे. ह्या सगळ्या पदासाठी अतिशय उपयुक्त, अतिशय इम्पॉर्टंट अशी काय या ठिकाणी आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय पहा, या ठिकाणी टी सी एस पॅटर्ननुसार तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम या ठिकाणी कव्हर केलेला असणार आहे, म्हणजे सगळ्या विषयाचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. आता या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं टी सी एसने घेतलेल्या एकूण शंभर प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटतील आणि त्यासुद्धा कसे भेटतील, उत्तरासहित भेटतील, म्हणजे तुम्हाला याला त्याला उत्तर विचारायची गरज नाही मित्रांनो. आता इथं शंभर प्रश्नपत्रिका आहेत पहा, मग एका प्रश्नपत्रिकेमध्ये काय असतात, शंभर प्रश्न असतात, म्हणजे शंभर गुणिले शंभर जवळपास किती प्रश्न होतील आपली, दहा हजार प्रश्न, ठीक आहे. आणि याच्या बाहेर मला वाटत नाही की काही टी सी एस विचारू शकतं, ठीक आहे. त्याचबरोबर फ्रीमध्ये आपण अतिशय I am P अशा नोट्ससुद्धा प्रोव्हाइड करत आहोत. याच्यामध्ये पहा, मराठी विषय असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि सगळ्यात महत्त्वाचं I C D एसच्या सुद्धा अतिशय I am P अशा नोट्स तुम्हाला आपण या ठिकाणी प्रोव्हाइड करत आहोत. तुम्ही जर एवढा स्टडी केला ना मित्रांनो, तर तुम्ही एकशे सत्तर प्लस मार्क काय सहज घेऊ शकता, ठीक आहे, अगदी सहज. म्हणजे आपल्या तलाठी भरतीला बरेच विद्यार्थी एकशे ऐंशीच्या पुढे सुद्धा गेले होते. त्यांनी फक्त काय केलं होतं, आपलं आपलं मटेरियल वापरलं होतं आणि एकशे ऐंशीच्या पुढे ते गेले होते. त्यांचं सिलेक्शन शंभर टक्के झालं. आणि या ठिकाणी जर तुम्ही एकशे सत्तर मार्क घेतले तर तुमचं तुमच्या स्वतःच्या जिल्ह्यामध्ये, स्वतःच्या तालुक्यामध्ये तुम्हाला नोकरी भेटू शकते, ठीक आहे. मग या सगळ्याची किंमत किती आहे मित्रांनो? फक्त आणि फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना, ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे पहा. मग जर तुम्ही आज ही टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत, तर तुमच्याकडे गुगल पे असेल किंवा फोनपे असेल, ॲमेझॉन असेल, पेटीएम असेल, कुठलंही यू पी I app असू द्या, त्याच्यावरून तुम्ही करू शकता. आपला नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस आपला हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि तुम्ही जे एकशे एकोणपन्नास रुपये पे केले त्याचा तुम्हाला काय करायचं आहे, एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट काय करायचा आपल्याला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. आपला व्हॉट्सॲपला हाच नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस, हाच आपला काय मित्रांनो व्हॉट्सॲप नंबर आहे, ठीक आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर म्हणजे तुम्ही पैसे पाठवल्याबरोबर दोन मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला संपूर्ण मटेरियल काय केलं जाईल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल, ठीक आहे. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा. भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वाधिक आहे? टी सी एसने जवळपास, आता टी सी एस तुम्हाला माहिती आहे दोन वर्ष झालं टी सी एस परीक्षा घेत आहे, पण या दोन वर्षामध्ये टी सी एसने पंधरा ते वीस वेळेस हा एकच प्रश्न काय केला, जशाच्या तसा रिपीट केलेला आहे, ठीक आहे. मग महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सर्वात जास्त आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार? तर ती आहे ठाणे जिल्ह्याची, ठीक आहे, लक्षातच ठेवायचं. मग ठाणे जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे पहा, एक पॉईंट दहा कोटी आहे. ही सुद्धा एका पेपरला विचारली होती हा, आणि सोपी आहे तसं पाठ करायला, एक पॉईंट दहा लक्षात ठेवायचं आणि पुढे कोटी लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, लोकसंख्येनुसार पहिले चार जिल्हे लक्षात ठेवायचे. मग पहिला जिल्हा कोणता आहे, ठाणे. त्याच्यानंतर दुसरा कोणता आहे, पुणे. त्याच्यानंतर पहा मुंबई उपनगर, त्याच्यानंतर नाशिक आणि पाच नंबरला कोणता आहे, नागपूर आहे. लक्षात ठेवा, पाच नाही ठेवले तरी चालेल, पण पहिले चार लक्षात ठेवायचे पहा, आणि सोपे आहेत पाठ करायला, काही अवघड नाही पहा. ठाणे, पुणे, मुंबई उपनगर आणि नाशिक, ठीक आहे.
त्याच्यानंतर सगळ्यात कमी लोकसंख्या असणारे सुद्धा लक्षात ठेवायचे, त्याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सगळ्यात कमी आहे. मग कोणत्या जिल्ह्याची लोकसंख्या सगळ्यात कमी आहे? तर ती सिंधुदुर्गची आहे पहा. आणि किती आहे? फक्त आठ पॉईंट पन्नास लाख आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर दोन नंबर कोणता आहे? गडचिरोली आहे. तीन नंबर हिंगोली, चार नंबर वाशिम आणि पाच नंबर कोणता आहे? भंडारा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचे हे काय आहेत? सर्वात कमी लोकसंख्येचे जिल्हे आहेत. कशानुसार? दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. आणि दोन हजार अकरा नंतर जनगणना झाली आहे का? तर झालीच नाही अजून. त्याच्यामुळे काय होणार आहे, जोपर्यंत जनगणना होत नाही तोपर्यंत दोन हजार अकराचे आकडेच काय असणार आहेत? महत्वाचे असणार आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. सात नंबर, महाराष्ट्राच्या विधानसभेत किती सदस्य आहेत? आता तुम्हाला माहिती आहे सध्या काय झालं, आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं इलेक्शन झालेलं आहे, त्याच्यामुळे याच्यावरती प्रश्न विचारण्याची काय पुन्हा रिपीट प्रश्न विचारण्याची काय दाट शक्यता आहे. म्हणजे याच्या अगोदर तर प्रश्न विचारला आहे, पण पुन्हा येण्याची शक्यता कशामुळे जास्त आहे? तर आत्ताच महाराष्ट्रातल्या निवडणुका झाल्यात, सध्या हा मुद्दा काय खूप चर्चेत आहे. मग एकूण किती सदस्य संख्या आहे महाराष्ट्रामध्ये? तर एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. आता तुम्हाला बातम्यामधून माहिती झालंच असेल, पण त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचे पहा, सर्वसाधारण सदस्य किती आहेत? दोनशे चौतीस आहेत. अनुसूचित जातीचे किती आहेत? एकोणतीस. अनुसूचित जमातीसाठी किती जागा राखीव आहेत? पंचवीस. म्हणजे आता ह्या जागा काय असतात? राखीव जागा असतात. ठीक आहे, हा प्रश्न वारंवार विचारलेला आहे की महाराष्ट्र विधानसभेमध्ये अनुसूचित जातीसाठी किती जागा राखीव आहेत? तर एकोणतीस जागा राखीव आहेत. अनुसूचित जमातीसाठी किती जागा राखीव आहेत? तर पंचवीस जागा राखीव आहेत. ठीक आहे, त्याच्यानंतर विधान परिषदेची सदस्य संख्या सुद्धा विचारली जाते. विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे महाराष्ट्राच्या? तर ती अठ्याहत्तर आहे. ठीक आहे, विधानसभा दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि विधान परिषद किती? अठ्याहत्तर. लक्षातच ठेवा. ठीक आहे, याच्यावरती प्रश्न वारंवार विचारलेले आहेत. पुढचा आठ नंबरचा प्रश्न आहे, वित्त आयोगात जास्तीत जास्त किती सदस्य असू शकतात? कशामध्ये? वित्त आयोगामध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर याच्यामध्ये एकूण पाच सदस्य असतात. पहा किती? पाच. आणि याची रचना कशी असते? एक अध्यक्ष अधिक चार सदस्य. पहा एक अध्यक्ष आणि चार सदस्य, म्हणजे पहिलं ऑप्शन बरोबर आहे आपलं. पहा एक अध्यक्ष आणि इतर चार सदस्य असे मिळून किती व्यक्ती असतात? पाच व्यक्ती असतात. वित्त आयोगाची स्थापना दर किती वर्षांनी केली जाते? तर दर पाच वर्षांनी वित्त आयोगाची स्थापना केली जाते. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार केली जाते? तर कलम दोनशे ऐंशी नुसार वित्त आयोगाची स्थापना या ठिकाणी केली जाते. ठीक आहे, रचना तुम्हाला सांगितली. वित्त आयोगाची नेमणूक कोण करतं? तर ते राष्ट्रपती करतात. खूप महत्वाचं आहे. स्थापना पहा, दर पाच वर्षांनी स्थापना केली जाते. सध्या कितवा वित्त आयोग आहे? तर सध्या पंधरावा वित्त आयोग आहे. आणि या पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर नंद किशोर सिंग. त्यालाच परीक्षेमध्ये असं विचारलं जातं एन के सिंग. ठीक आहे, लक्षात ठेवा, फुल फॉर्म बी लक्षात ठेवा आणि शॉर्ट फॉर्म पण लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. पुढचा नऊ नंबर प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा कृष्णा खोऱ्यात येत नाही? हा प्रश्न सुद्धा खूप वेळेस रिपीट झालाय. कृष्णा खोऱ्यावरती आणि भीमा खोऱ्यावरती जास्त प्रश्न विचारतोय टी सी एस. मग पुणे, सोलापूर, सातारा आणि रत्नागिरी, मग यापैकी रत्नागिरी जिल्हा काय होत नाही? कृष्णा खोऱ्यात येत नाही. मग पहा पुणे आणि सोलापूर, आता हे दोन जिल्हे जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये कोणत्या नदी खोऱ्यात येतात पहा? भीमा नदी खोऱ्यात येतात, सातारा कृष्णा नदी खोऱ्यात येतो. पण टी सी एस काय करते पहा, टी सी एस जास्त करून केंद्राच्या परीक्षा घेत असतं, म्हणून टी सी एस या ठिकाणी काय करतंय, डायरेक्ट संपूर्ण भारताच्या भूगोलावरती हा प्रश्न विचारतोय. मग संपूर्ण भारतात जर विचार केला तुम्ही तर भीमा नदी काय आहे? कृष्णा नदीचीच उपनदी आहे, म्हणून भीमा नदी खोऱ्यात येणारे सगळे जिल्हे काय होतात? कृष्णा नदी खोऱ्यात सुद्धा ग्राह्य धरले जातात. ठीक आहे. मग कृष्णा नदीचा उगम कुठं होतो पहा? महाबळेश्वरला होतो. महाबळेश्वरला एकूण किती नद्याचा उगम होतो पहा? पाच नद्याचा उगम होतो. याच्यावरती सुद्धा प्रश्न आलेला आहे, किती नद्याचा उगम होतो? पाच नद्याचा. कोणता पहा? कृष्णा, कोयना, वेण्णा ह्या तीन नद्या पश्चिम महाराष्ट्रातून वाहतात आणि कोकणातील दोन नद्या गायत्री आणि सावित्री अशा पाच नद्याचा उगम काय होतो? महाबळेश्वर या ठिकाणी होतो. त्याच्यानंतर कृष्णा नदीची लांबी संपूर्ण भारतात किती आहे? एक हजार चारशे किलोमीटर आहे. आणि जर फक्त महाराष्ट्रात विचारलं तर उत्तर येईल आपलं दोनशे ब्याऐंशी किलोमीटर. ठीक आहे. त्याच्यानंतर उपनद्या पहा, कोयना, वारणा, पंचगंगा, भीमा, येरळा ह्या काय आहेत? कृष्णाच्या महत्वाच्या उपनद्या आहेत. त्याच्यानंतर वेण्णा, ठीक आहे, ह्या काय आहेत? कृष्णाच्या महत्वाच्या उपनद्या आहेत. त्याच्यानंतर कृष्णा नदीच्या काठावरची शहरे, सगळे शहरे काय आहेत? ऐतिहासिक आहेत आणि धार्मिक आहेत, म्हणून यांच्यावरती प्रश्न विचारले जातात. पहा कराड आहे, सांगली आहे आणि नृसिंहवाडी आहे. त्याच्यानंतर नदी खोऱ्यात कोणते जिल्हे येतात पहा? सातारा, पुणे, सोलापूर, सांगली आणि कोल्हापूर हे जिल्हे काय होतात? भीमा आणि कृष्णा नदी खोऱ्यामध्ये येतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न दहा नंबर, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातील मुख्य जमात आहे? आता इथं बघा एक ऑप्शन इथं गेले आणि एक इथं गेले. पहा हे पहिलं ऑप्शन काय दिलं तर गोंड आणि दुसरं ऑप्शन काय दिलं त्यांनी पहा भिल्ल. म्हणजे कोणती जमात दिली आपल्याला? गोंड आणि भिल्ल. मग या दोन्ही जमाती काय आहेत? महाराष्ट्रातील मुख्य जमाती आहेत. मग आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक, एक आणि दोन दोन्ही बरोबर हे आपलं उत्तर येईल. मग या ठिकाणी भिल्ल समाज किंवा भिल्ल जमात कुठं आढळते पहा, तर ती सगळ्यात महत्त्वाचं सातपुडा पर्वतीय प्रदेशामध्ये आढळते. मग सातपुडा पर्वतीय प्रदेशामध्ये कोणते जिल्हे येतात पहा? खानदेशातले जिल्हे येतात धुळे, नंदुरबार आणि जळगाव. त्याचबरोबर नांदेडमध्ये सुद्धा काय होते? भिल्ल जमात आढळते. त्याच्यानंतर गोंड जमात कुठं? तर ती पूर्व महाराष्ट्रामध्ये, म्हणजे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, भंडारा या ठिकाणी. ठीक आहे. त्याच्यानंतर कोरकू जमात सुद्धा महत्वाची आहे. कोरकू जमातीवरती सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जातात. ही कुठं आढळते? अमरावती जिल्ह्यात आणि विशेषतः कुठं? मेळघाट प्रदेशामध्ये. प्रश्न वारंवार विचारलेला आहे की मेळघाट प्रदेशामध्ये खालीलपैकी कुठली जमात आढळते? मग कुठली जमात आढळते? तर कोरकू जमात आढळते. ठीक आहे. त्याच्यानंतर वारली जमात, वारली लोककला तुम्हाला माहिती असेल, त्याच्यावरती सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जातात. मग ही ठाणे आणि पालघर या दोन जिल्ह्यामध्ये आढळते. ठीक आहे, लक्षात ठेवायचे. <clears throat> त्याच्यानंतर कोलाम सातपुडा पर्वतीय प्रदेशामध्ये, ठाकर पुणे, ठाणे, अहमदनगर, नाशिक, रायगड, कातकरी ठाणे, नाशिक, रायगड, महादेव कोळी पुणे, ठाणे, नाशिक, रायगड. ठीक आहे, ह्या चार एवढ्या महत्वाच्या नाहीत, पण वर चार सांगितलेल्या काय आहेत खूप महत्वाच्या आहेत, त्यांच्यावरती प्रश्न जास्त विचारले जातात. पुढचा अकरा नंबर, प्रथिन संश्लेषणासाठी पेशीमध्ये खालीलपैकी कोणते स्थान असते? कशासाठी? प्रथिन संश्लेषणासाठी. मग कोणतं असतं? तर रायबोझोम्स असतात. मग हे जे रायबोझोम्स आहेत यांना काय म्हणतात? प्रथिन फॅक्टरी असं सुद्धा म्हटलं जातं. म्हणजे वारंवार प्रश्न विचारलेला आहे की खालीलपैकी कशाला प्रथिनांची फॅक्टरी असं म्हणतात, तर कशाला म्हणतात? रायबोझोम्सला म्हणतात. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी कशाला पेशीचा रासायनिक कारखाना म्हटला जातो? मग पेशीचा रासायनिक कारखाना कशाला म्हटलं जातो? गॉल्गी कायला म्हटला जातो. आणि हे दोन्ही पण काय आहेत पहा, रायबोझोम्स, गॉल्गी काय, तंतुकणिका, आंतरद्रव्य जालिका, हे सगळे काय आहेत? तर हे पेशीचे अंगक आहेत, म्हणजे पेशीचे अंग आहेत असं सुद्धा आपण म्हणू शकतो. ठीक आहे, महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बारा नंबर, महाराष्ट्रात मंत्री परिषदेतील खात्यांचे वितरण डॅश डॅश करतात. म्हणजे जे मंत्रिमंडळ आहे ह्या मंत्रिमंडळाला खाते वाटप कोण करतं असं आपल्याला विचारलंय. मग मंत्रिमंडळाला खाते वाटप कोण करतो? तर तो राज्याचा मुख्यमंत्री करतो. मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचंय कोणत्या कलमानुसार करतात पहा, तर कलम एकशे चौसष्ट नुसार. खूप महत्वाचं आहे कलम एकशे चौसष्ट. पहा, राज्यपाल काय करतात? मुख्यमंत्र्याची नियुक्ती करतात आणि मुख्यमंत्र्याच्या सल्ल्याने राज्यपाल काय करतात? इतर मंत्र्याची नियुक्ती करतात. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, याच्यावरती भरपूर प्रश्न विचारलेत. त्याच्यानंतर जे निवडलेले मंत्री आहेत यांना मात्र खात्याचं वितरण कोणातर्फे केलं जातं? तर हे मुख्यमंत्र्याद्वारे केलं जातं. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न तेरा नंबर, महाराष्ट्र राज्यातील एकूण किती जिल्ह्याची संख्या आहे? आता लईच किरकोळ प्रश्न विचारला होता, सांगायची आवश्यकता नाही. छत्तीस आहेत. प्रशासकीय विभाग सुद्धा विचारले होते, सहा आहेत. त्याच्यानंतर तालुके किती आहेत? तीनशे पंचावन्न आहेत. आणि जर याच्यामध्ये मुंबईतले तीन धरले तर काय होतं? तीनशे अठ्ठावन्न येतं. ठीक आहे, लक्षात ठेवा. जर हा ऑप्शन असेल तर ते सुद्धा उत्तर तुम्ही लिहू शकता. ग्रामपंचायती सत्तावीस हजार आठशे बत्तीस, पंचायत समिती तीनशे एकावन्न आणि जिल्हा परिषदा चौतीस आहेत. आता इथं लक्षात आलं असेल जिल्हे किती आहेत? छत्तीस. जिल्हा परिषदा किती आहेत? चौतीस. मग कोणत्या दोन जिल्ह्याला जिल्हा परिषद नाही याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला जातो. मग ते दोन जिल्हे कोणते आहेत? पहिला आहे बृहमुंबई आणि दुसरा कोणता? मुंबई उपनगर. म्हणजे हे काय पूर्णपणे शहरी भाग असल्यामुळे या ठिकाणी जिल्हा परिषद अस्तित्वात नाही. ठीक आहे, पुढचा चौदा नंबर, महात्मा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? सोपा प्रश्न होता, काय होतं? पुतलीबाई हे आईचं नाव होतं आणि कस्तुरबा हे काय होतं?
पत्नीचं नाव होतं. दोन्ही नावं लक्षात ठेवायचे, त्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेला आहेत. त्याच्यानंतर महात्मा गांधीजींचं पूर्ण नाव काय होतं पहा, मोहनदास करमचंद गांधी. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर. हे दोन ऑक्टोबर सगळ्याला माहिती आहे, पण साल बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसतं, मग लक्षात ठेवायचं. किती आहे? अठराशे एकोणसत्तर. मृत्यू कधी आहे पहा, तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस. नथुराम गोडसेंनी काय केली होती? महात्मा गांधीजींची हत्या केली होती. त्याच्यानंतर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की महात्मा गांधींना किंवा मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा ही उपाधी कोणी दिली? मग महात्मा उपाधी कोणी दिली होती त्यांना? रवींद्रनाथ टागोर यांनी दिली होती. कोणती उपाधी? महात्मा. त्याचबरोबर अजून एक प्रश्न विचारला जातो की महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही उपाधी कोणी दिली? तर राष्ट्रपिता ही उपाधी कोणी दिली होती पहा, सुभाषचंद्र बोस यांनी दिली होती. ठीक आहे, लक्षातच ठेवा. कधी दिली होती? एकोणीसशे चव्वेचाळीसला. पुढचा प्रश्न, रौलेट ऍक्ट या काळ्या कायद्याविरुद्ध महात्मा गांधींनी कोणत्या दिवशी हरताळ पाळण्याचे आवाहन केलं होतं? तर कधी? सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा, तुम्हाला फक्त साल जरी माहीत असतं ना तरी तुमचं उत्तर आज बरोबर असतं. का? तर त्यांनी सहा एप्रिल काय दिलंय पहा, सगळीकडे दिलंय, फक्त इथं साल वीस दिलंय, इथं एकोणीस दिलंय, सतरा दिलंय, अठरा दिलंय, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचंय रौलेट ऍक्ट कधी केला होता? एकोणीसशे एकोणीसला केला होता. याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे, कधी केला होता? एकोणीसशे एकोणीसला. आणि त्याच्या विरुद्ध काय केलं होतं? हरताळ पाळण्याचं आवाहन केलं होतं. हरताळ पाळण्याचं आवाहन कोणी केलं होतं? तर ते महात्मा गांधीजींनी केलं होतं. आणि कधी केलं होतं? हरताळचा दिवस कोणता ठरला होता? तर सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. ठीक आहे, आणि या रौलट ऍक्टला भारतीय कोणता कायदा म्हणतात? तर याला भारतीयांनी काळा कायदा असं नाव दिलं होतं. ठीक आहे, पुढचा सोळा नंबर, साताऱ्याचे प्रतिसरकार कोणते पाक्षिक प्रकाशित करीत असे? कुठलं साताऱ्याचं प्रतिसरकार कोणाचं होतं? क्रांतिसिंह नाना पाटलाचं. हे कोणतं पाक्षिक? तर स्वतंत्र भारत हे पाक्षिक काय करायचे? ते प्रकाशित करायचे. सतरा नंबर, उठा जागे व्हा आणि ध्येयसिद्धी झाल्याशिवाय थांबू नका. तुम्ही प्रत्येक अभ्यासिकेमध्ये याचं पोस्टर लावलेलं दिसेल या वाक्याचं. मग हे कोणी दिलं वाक्य? तर ते स्वामी विवेकानंदाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा अठरा नंबर, पांडुरंग महादेव हे कोणाचं नाव आहे? मग पांडुरंग महादेव हे कोणाचं नाव आहे? तर हे सेनापती बापटांचं नाव आहे. मग त्यांचं पूर्ण नाव काय होतं पहा, पांडुरंग महादेव बापट. त्यांचा जन्म बारा नोव्हेंबर अठराशे ऐंशी आणि जन्म कुठं झाला हा प्रश्न विचारलेला आहे. मग त्यांचा जन्म कुठं झाला होता? पारनेरला झाला होता. पारनेर सध्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि सेनापती बापट कोणत्या सत्याग्रहासाठी प्रसिद्ध आहेत? तर मुळशी सत्याग्रहाचं नेतृत्व त्यांनी केलं होतं. मुळशी सत्याग्रह कधी झाला होता? एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे चोवीसला झाला होता. लक्षातच ठेवायचं, याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे. त्याच्यानंतर एकोणीस नंबर, खालीलपैकी कोणी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती? कोणती सोसायटी? पीपल एज्युकेशन सोसायटी कोणी केली होती स्थापना? तर ही स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली होती. आणि कधी केली होती? तर एकोणीसशे पंचेचाळीसला केली होती. दीन दलित दीन दलित आणि दुबळ्यांसाठी शिक्षण उपलब्ध व्हावं याच्यासाठी त्यांनी पीपल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. ठीक आहे, पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न आहे पहा, डॅश डॅश या संताने आपल्या कृतीतून सामाजिक स्वच्छतेचं महत्त्व जनतेला समजावले. ऑप्शन तुमच्या समोर आहेत, योग्य उत्तर काय करायचं कमेंटमध्ये सांगायचं. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल एक लाईक करा आणि व्हिडिओ आपला तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. ओके, धन्यवाद मित्रांनो.